एखाद्या गोष्टीचा जुगाड करण्यामध्ये एखाद्या गृहिणीचा कुणीही हात धरू शकत नाही. नमस्कार मंडळी, मी पूजा. तर आज एक्स्ट्राची चपाती उरली होती, तर त्याचंच म्हटलं आज काय बनावं काय सुचेना. तर आज मी तुमच्यासोबत रेसिपी एक शेअर करणार आहे, तुमच्यासाठी नवीन असेल किंवा तुम्ही बनवलेही असेल ह्याच्या आधी कधी. सकाळच्या 4 चपात्या उरल्या होत्या, तर त्याचे मी आज बनवणार आहे chapaticha bhuga. भाकरीचाही भुगा बनवला जातो, आज मी बनवत आहे chapaticha bhuga. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडेसे शेंगदाणे सगळं काही बारीक चिरून घेतलं. त्याच्यानंतर मी या सगळ्या चपात्या तव्यावरती थोड्याशा गरम करून घेतल्या, त्याने बारीक आपल्याला अशा चुरून घेता येतात. मिक्सरला शक्यतो आपण वाटू नये, कारण त्याने टेस्ट वगैरे येत नाही. तर मी सगळ्या चपात्या अशा बारीक कुस्करून घेतल्या आणि एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली आणि हिरवी मिरची जी चिरून घेतली होती त्याच्यामध्ये ॲड केली. त्यानंतर लसूण जो होता तोही त्याच्यामध्ये ॲड केला आणि कांदा चिरलेला तो ॲड करून लाल होईपर्यंत सगळं काही परतून घेतलं. सगळं लाल झाल्यावरती ते सगळं साईडला घेतलं आणि थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जे शेंगदाणे होते ते भाजलेले होते, त्याच्यामुळे मी नंतर टाकले आणि हळद मीठ टाकून छान असं परतून घेतलं. त्यानंतर मी सगळे जे काही चपाती चुरून घेतलेली होती ती त्याच्यामध्ये ॲड केली आणि मंद आचेवर छान असं त्याला परतवत होते. भुगा मंद आचेवर छान असा परतून घ्यायचा, म्हणजे खरपूस तयार होतो आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा दिसत आहे. लास्टला आपण त्याच्यावरती कोथिंबीर ॲड करायची. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.